नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दक्षिण दिशा शुभ की अशुभ, दक्षिण दिशेला काय असावे आणि काय नसावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दक्षिण दिशा शुभ की अशुभ हे वास्तूनुसार बदलत असते. काही लोकांसाठी विशेष म्हणजे मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला जर असल्यास तर ते अशुभ मानतात, कारण हे कारण दक्षिण दिशा ही यमाची म्हणजे मृत्यूची दिशा असं म्हण म्हणले जाते आणि यामुळेच आर्थिक समस्या किंवा वाद वादविवाद होऊ शकतात, भांडणे, तंटा होऊ शकते. तथापि जर वास्तू नियमानुसार आपण जर योग्य रचना केली आणि उपाय केले तर ही दक्षिण दिशासुद्धा आपल्याला सुख आणि समृद्धीसुद्धा आपल्याला देऊ शकते. तर अशी ही दक्षिण दिशा आपण अशुभ का मानतो? कारण हिंदू परंपरेनुसार दक्षिण दिशा ही आपण यमाची दिशा म्हणत असतो की ज्यामुळे ही दिशा तीव्र आणि उष्ण अशी आपण मानत असतो. तर अशी दक्षिण दिशा आर्थिक समस्येच्या बाबतीत काही दोष दूर न केल्यास आपल्याला आर्थिक नुकसान, ताण ताणतणाव, वादविवाद, भांडणे अशा ह्या जर असेल तर असे हे आपल्या दक्षिण दिशेला होत असतात. जर असा हा मुख्य दरवाजा जर तुमचा जर दक्षिण दिशेला असेल तर तो अशुभ आपण असं मानत असतो, कारण तो आपण जर योग्य उपाय जर आपण त्याच्यावर नाही केले तर त्यामध्ये vastudoshh हा निर्माण होऊ शकतो. तर अशी ही दक्षिण दिशा शुभ आणि अशुभ या वास्तूनुसार आपण ठरवायची असते. आपण शुभ कशी ठरवायची? तर जर तुमची द दिशा जर दक्षिण दिशा ही योग्य वास्तुरचना आणि उपायामुळे सुद्धा आपण दक्षिण दिशा ही आपण सकारात्मकमध्ये येऊ शकते. तर योग्य प्रवेशद्वार आणि योग्य खोलीची योग्यता जर आपण मांडणी केली तर दक्षिणमुखी घरसुद्धा ही भाग्यवान आणि समृद्धीचे ठरू शकते. अशी ही दक्षिण दिशा तसे पाहता ही शुभसुद्धा आपण म्हणू शकतो आणि काही कारणाने ती अशुभसुद्धा आपण म्हणू शकतो. जशी तुम्ही वास्तुरचना करचाल तर ती तशी दक्षिण दिशा ही आपण शुभसुद्धा आपण करू शकतो. तर अशा ह्या दक्षिण दिशेला आपण काय ठेवायचे असते आणि काय ठेवायचे नाही, म्हणजे दक्षिण दिशेला काय असावे आणि काय नसावे आपण याची माहिती आता आपण घेऊया. चला तर मग आता ह्या माहितीला आता आपण सुरुवात करणार आहे. तर सुरुवातीला पहिल्यांदा आपण ह्या व दक्षिण दिशेला आपण कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत, म्हणजे तिथे काय नसावे याची माहिती आता पहिल्यांदा आता आपण घेऊया. पाहता वास्तुशास्त्रानुसार घराचा प्रत्येक भाग हा योग्य दिशेलाच असला पाहिजे.
तो जर बरोबर एखाद्या ठिकाणी जर असेल तर आपल्याला त्याचा त्रास हा होत नसतो. तेच जर आपण चुकीच्या गोष्टी चुकीच्या दिशेला जर ठेवल्या तर आपल्या जीवनात खूप त्रास होतो, पैशाची हानी होते, त्यामुळे माणूस गरीब आणि त्याची प्रगतीसुद्धा थांबत असते. तर आपण घराची सजावट करत असाल किंवा घराची अरेंजमेंट जर करत असाल तर योग्य वस्तू योग्य ठिकाणी तुम्ही ठेवायला शिका. जर तुम्ही जर काही वस्तू नको त्या ठिकाणी म्हणजे दक्षिण दिशेला जर तुम्ही काही वस्तू ठेवल्या तर त्याचा त्रास हा तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर अशी दक्षिण दिशेची विशेष काळजी आपण घेतली पाहिजे. घराच्या दक्षिण दिशेला पितरांचे स्थान आपण मानत असतो. म्हणजे घराच्या दक्षिण दिशेलाच आपण जे पितर आपले पूर्वज जे वारलेले आहेत त्यांचे फोटो आपण हे दक्षिण दिशेलाच ठेवत असतो. त्या पितरांचे फोटो जर तुम्ही जर दुसऱ्या कोणत्याही दिशेला जर ठेवले, दक्षिण दिशा सोडून जर तुम्ही कोणत्या दिशेला ठेवले तर तुम्हाला त्याचा त्रास हा नक्कीच होणार. म्हणून तुम्ही पितरांचे फोटो हे नेहमी दक्षिण दिशेला ठेवा, कोणत्याही चुकीच्या दिशेला मुळीच ठेवायचे नाहीत. हे पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. घराच्या दक्षिण दिशेलाच पितरांचे स्थान मानले जाते. या ठिकाणी चुकीच्या गोष्टी जर तुम्ही ठेवला तर तुम्हाला पितृदोष हा तुम्हाला नक्की जाणवणार. पितरांच्या नाराजीमुळे घरात सुख समृद्धी, आर्थिक स्थिती, मान सन्मान, घराची प्रगती हे सगळं थांबत असतं आणि जीवन दुःखाने भरून जातं. त्यामुळे पितरांच्या नाराजीचा देखील तुमच्या संततीच्या वाढीवर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ही दक्षिण यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे ह्या दक्षिण दिशेलाच आपण हे पितरांचे फोटो आपण ठेवायची असते. तसेच दक्षिण या दिशेला कधीही आपण आपलं स्वयंपाकघर म्हणजे किचन कधीही करायचं नाही, कारण दक्षिण दिशेला आपण कोणताही स्वयंपाक केला तर त्याचा आपल्याला वाईट परिणाम, अशुभ परिणाम आपल्या घरावर, आपल्या मुलांबाळावर, आपण केलेल्या पदार्थावर होत असतो. त्यामुळे आपण कधीही किचन आपण दक्षिण दिशेला आपण मुळीच करायचे नाही. दक्षिण दिशेला आपण स्टोर रूमसुद्धा कधीही बांधण्याचा प्रयत्न तुम्ही मुळीच करू नका. तसेच दक्षिण दिशेला देवारा बांधण्याची चूक तर मुळीच करू नका. जर तुम्ही जर देवारा जर केला तर देवतांचा कोप हा तुमच्या जीवनावर अनेक संकट येऊ शकतात. याशिवाय घराच्या याशिवाय आपण घराच्या दक्षिण दिशेला जर बांधलेल्या देवाऱ्यात आपण जर पूजा केली तर त्याला आपलं कोणतेही फळ आपल्याला मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही मनोकामना पूर्ण होत नसतात. कारण दक्षिण दिशा ही तसं पाहिलं तर ही यमाची दिशा असते. त्या ठिकाणी जर आपण देवपूजा जर केली तर त्याचे फळ आपल्याला मिळेल का? त्यामुळे आपण कधीही देवारा हा आपण दक्षिण दिशेला मुळीच करायचा नाही.
आपले शूज, चप्पल, सँडल जे काही वस्तू आपण दक्षिण दिशेला मुळीच ठेवायचे नाही. असे जर आपण केले तर वडील लोकसुद्धा आपल्यावर रागवतात. तसेच दक्षिण दिशेला तुम्ही यंत्र असे आपले कोणतेही यंत्र आपण दक्षिण दिशेला ठेवायचे नाहीत. यामुळे घरातील जर तुम्ही जर ठेवले तर यातील घर घरातील सकारात्मक ऊर्जा ही निघून जाते आणि घरात सगळी नकारात्मकता ऊर्जा वाढते. त्यामुळे ह्या सांगितलेल्या वस्तू तर आपण दक्षिण दिशेला मुळीच ठेवायच्या नाहीत. तर ह्या वस्तू जर दक्षिण दिशेला ठेवायच्या नाहीत तर दक्षिण दिशेला कोणत्या वस्तू ठेवायच्या असतात याची माहिती आता आपण पाहूया. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी आपण विशिष्ट दिशेला जर ठेवली तर त्या गोष्टीला तर आपल्या घरात अनेक सकारात्मकता आपल्याला गोष्टी दिसू शकतात, यश अनेक मार्गाने आपल्याला मिळू शकतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की आपण ह्या दक्षिण दिशेला दक्षिण दिशेला आपण ह्या वस्तू आपण कोणत्या आपण दक्षिण दिशेला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत ते आता आपण पाहूया. तर घराच्या दक्षिण दिशेला आपण पक्षाचे चित्र ठेवणे, घराच्या दक्षिण दिशेला पक्षाचे चित्र ठेवणे अत्यंत शुभ असे म्हटले गेलेले आहे. कारण जगात काही नकारात्मक पैलू असेल तर तो दूर होतो. संपूर्ण घरात आनंदाचे वातावरण राहते. घराच्या दक्षिण दिशेला आपण पोपटाचे जर आपण चित्र जर ठेवले तर त्यातून आपल्याला आनंदाचा चेहरा दिसतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते. त्यामुळे आपण दक्षिण दिशेला आपण पोपटाचे चित्र हे आपण ठेवायचं आहे. घराच्या दक्षिण दिशेला आपण झाडू ठेवणे सुद्धा तेवढेच शुभ म्हटलेले आहे. कारण झाडू हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. स्वतः लक्ष्मी देवीचे रूप झाडू असून तो दक्षिण दिशेला जर ठेवले सुख शांती प्रस्थापित होते. त्यामुळे झाडू नेहमी आपण दक्षिण दिशेला ठेवणे हे शुभ म्हटलेले गेलेले आहे. तसेच घराच्या दक्षिण दिशेला सोने ठेवणे सुद्धा तेवढेच शुभ म्हटलेले आहे. म्हटले जाते की घरातली कोणतीही महागडी वस्तू आपण दक्षिण दिशेला जर ठेवली तर त्याचे शुभ फळ आपल्याला नक्की मिळते. अशा ह्या वस्तू आहेत की आपण ह्या दक्षिण दिशेलाच वस्तू आहेत की आपण ह्या दक्षिण दिशेला ठेवायच्या आहेत. तर तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की दक्षिण दिशेला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत. तर तसे पाहता दक्षिण दिशा हीच वास्तुशास्त्रानुसार ही आपण अशुभ जरी दिशा ही आपण अशुभ जरी म्हटले तर आपण शुभ आपण करू शकतो. कारण आपण त्या जागेची वास्तुरचना आणि उपायामुळे सुद्धा दक्षिण दिशा ही आपण शुभ करू शकतो. तर काही राशींना राशींना तर दक्षिण दिशा ही शुभ सुद्धा म्हटलेली आहे. तर त्यामध्ये मेष, सिंह, मकर यासारख्या राशींसाठी, तसेच ज्याच्या पत्रिकेत मंगळ, सूर्य किंवा शनी शनी जर बलवान जर असेल तर त्यांच्यासाठी दक्षिण शुभ दक्षिण दिशा सुद्धा ही लाभदायक ठरू शकते.
तर अशा ह्या प्रवेशद्वारावर आपण खोलीची योग्य रचना मांडणी करून रचना करून आपण दक्षिणमुखी जर आपले जर प्रवेशद्वार किंवा घर जर असेल तर आपण हे भाग्यवान आणि समृद्धीचे ठरू शकते. तर अशी ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही माहिती आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.